नमस्कार. अ, आमचं जिल्हा पेठ युवक मित्र मंडळ गांधीनगर परिसरामध्ये आम्ही मागील तेहतीस वर्षापासून गणेशोत्सव साजरा करतो आहे आणि आम्ही माग मागील तेहतीस वर्षामध्ये अ, जे आपले अ, तीर्थस्थळं आहे महाराष्ट्रातील, महाराष्ट्राच्या बाहेरचे, हे आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आम्ही आमच्या मंडळाच्या मार्फत इथं अ, शैक्षणिक कार्यक्रम असो, सामाजिक कार्य असो, आम्ही सर्व राबवतो आमच्या मंडळाच्या मार्फत. यावर्षी आम्ही तमिळनाडूतील सुवर्ण मंदिर, जे अ, महालक्ष्मीचं सुवर्ण मंदिर आहे, ते साकारलेलं आहे. मंडळाचं आमचं हे तेहतीसावं वर्ष आहे आणि
यापूर्वी केलेले.
यापूर्वी आम्ही अ, शेगाव केलेलं होतं, कोल्हापूरची महालक्ष्मी, अ, अ, इस इस्कॉन मंदिर, तुळजापूरची भवानी, अ, गाणगापूर केलेलं होतं, कलकत्त्या कलकत्त्याचे दक्षिणेश्वर काली, हे आम्ही देखावे सादर केलेले होते.
तुळजापूर, दक्षिणेश्वर
यावर्षीचा गणेशोत्सव आम्ही उत्साहात साजरा करीत आहोत आणि आम्ही जे तमिळनाडूचं जे मंदिर बनवलेलं आहे महालक्ष्मीचं, तर माझं सर्वांना आवाहन आहे की आपण सर्वांनी या मंदिराच्या दर्शनाचा लाभ घ्यावा. मंडळातर्फे आम आपल्या सर्व भाविकांना सर्वांना नम्र विनंती.
भाविकांना विनंती.